आज आपण द्राक्ष बागेसंदर्भात आपण माहिती घेतोय. द्राक्ष बागेच्या संदर्भात माहिती घेत असताना चालू आठवड्यामध्ये पडणारा पाऊस, कमी सूर्यप्रकाश, त्यामुळं तीस ते साठ दिवसाच्या दरम्यान असणाऱ्या बागेमध्ये सूक्ष्म घड निर्मिती किंवा गर्भधारणा चांगली करून घेण्याच्या दृष्टीने आपल्याला काय उपाययोजना करायच्या हे आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. कारण की ज्यावेळेला सूर्यप्रकाश कमी असतो, तापमान कमी असतं, अशा कालावधीमध्ये बागेमध्ये पाणी साचलेलं असेल, पाऊस पडलेला असेल, ढगाळ वातावरण असेल, तर अशा कालावधीमध्ये गर्भधारणा करणं हे निश्चितच आपल्या ठिकाणी अवघड जाऊ शकतं. तर यामध्ये दोन कारण आहेत की ज्यामध्ये आपल्याला सायटोकायनिन लेवल ही द्राक्ष बागेतली वाढली पाहिजे. जिब्रालिकच्या लेवल ज्या ढगाळ वातावरणामुळे पडलेल्या पावसामुळे वाढतात त्या आपल्याला कमी करणं गरजेचं आहे. दोन पेऱ्यामधलं अंतर आपल्याला त्या ठिकाणी कमी करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे. सर्वप्रथम बागेमध्ये वापसा कंडिशन जितका लवकर तयार करता येऊ शकेल तितका लवकर वापसा कंडिशन आपल्याला आणणं गरजेचं आहे. जेणेकरून पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की जर बेड उंच असतील तर त्या मुळाच्या कक्षेमध्ये आपल्याला लवकर वापसा कंडिशन येते. मुळं जर तुमचे ऍक्टिव्ह असतील तर त्या ठिकाणी सायटोकायनिन लेवल चांगल्या पद्धतीने तयार होते, बागेमध्ये सायटोकायनिन चांगल्या पद्धतीने तयार होतं. याला जर दुसऱ्या पद्धतीनं कृत्रिमरित्या जर सायटोकायनिन आपल्याला वाढवायचं असेल तर त्या ठिकाणी आपण दोन स्प्रे आपण एक्स्ट्रा टाकू शकतो. त्यामध्ये एक सायटोकायनिन घटक असणारं सायटोकेन हे दोन ते अडीच मिली प्रति लिटर पाण्यासोबत आपण जर फवारणी केली, त्याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये आपण बुरशीनाशक देऊ शकतो किंवा न्यूट्रिशन देऊ शकतो, ज्यामध्ये झिरो बावन्न चौतीस असेल किंवा वाश डायपिन सारखं औषध असेल किंवा ज्या ठिकाणी आपल्याला कॉन्टॅक्ट सारखं औषध असेल, याच्यासोबत जर आपण त्याचा वापर केला तर अँटी जिब्रॅलिक म्हणून काम होईल आणि त्या ठिकाणी दोन पेऱ्यातलं अंतर कमी ठेवून आपल्याला पानांची जाडी, काळोखी, पसटपणा आणि गर्भधारणेसाठी आपल्याला चांगली मदत करता येऊ शकेल. जे प्लॉट एक्सपोर्टला नाहीत अशा ठिकाणी आपल्याला क्लोरोमेक्वाट क्लोराईड याचा सुद्धा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. अर्धा ते एक मिली त्याच्यासोबत झिरो बावन्न चौतीस याचं कॉम्बिनेशन आपण देऊ शकतो. तर ह्या कालावधीमध्ये आपल्याला न्यूट्रिशन देत असताना फॉस्फरस आणि पोटॅश लेवल ह्या नक्की वाढल्या पाहिजेत. त्याचबरोबर झिंक असेल, बोरॉन असेल, ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला वाढल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्या काडीची जाडी असेल, पेऱ्यातलं अंतर कमी करण्याचं असेल, पानाचा पसटपणा वाढवायचा असेल तर नक्की आपल्याला याचा फायदा होऊ शकतो. हे करत असतानाच याच्याबरोबर संजीवकांचा वापरमध्ये आपण सिक्स बी असेल, सिक्स बी झिरो बावन्न चौतीस किंवा सिक्स बी झिरो पंचावन्न सतरा ह्या ग्रेड सुद्धा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो की ज्या ग्रेडमधून आपल्याला फॉस्फरस लेवल चांगल्या पद्धतीने घेता येऊ शकेल. बऱ्याचशा प्लॉटमध्ये आम्ही आता बघतोय की बरेचसे प्लॉट हे पिवळसर दिसतात. ज्या ठिकाणी लांब व्हरायटीची जात आहे त्या ठिकाणी नक्कीच पिवळसरपणा जास्त आहे. गोल व्हरायटीमध्ये असेल, अतिरिक्त पडलेल्या पावसामुळं नायट्रोजन लेवल वाढतात, पानाचा लवचिक लवचिकपणा चांगल्या पद्धतीने वाढतो, पानं पिवळी पडतात. अशा ठिकाणी एक ते दोन स्प्रे आपले सूक्ष्म अन्नद्रव्याचे जाणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आपल्याला कॅचमिक्स सी एफ असेल किंवा कॅचमिक्स फॉलियर आणि मॅग्नेशियम सल्फेट याचा जर वापर आपण कोणत्याही प्रकारच्या सिलिकॉनसोबत, ज्यामध्ये आयोजनसारखं आर्थोसॅलिसिलिक ॲसिड किंवा पोटॅशियम सिलिकेट याचं कॉम्बिनेशन असणारं प्रोडक्ट जर आपण त्याच्यासोबत वापरलं तर पानांची काळोखी, जाडी, पसटपणा ह्या गोष्टी आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी कव्हर करता येऊ शकतील. पाठीमागच्या भागामध्ये आपण पाहिल्यानुसार बुरशीनाशकांचं योग्य नियोजन जर केलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा या गर्भधारणेसाठी किंवा सूक्ष्म घडांच्या विकासासाठी आपल्याला त्या ठिकाणी तयार करता येऊ शकेल. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर साधारण कॅनोपी मॅनेजमेंटच्या दृष्टीनं आपल्याला पडलेला पाऊस असेल, ह्या पडलेल्या पावसामध्ये बागेमध्ये येणाऱ्या नवीन फुटी असतील तर त्यात नवीन फुटी आपल्या खोडावरच्या काढून घेणं, काडीची संख्या मेंटेन ठेवणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग चालू वर्षी आपल्याला ठरणार आहे. कारण की ज्या ठिकाणी गर्दी जास्त असेल तर त्या ठिकाणी रोगाचं प्रमाण जास्त राहील, त्याच ठिकाणी आपल्याला गर्भधारणा कमी होण्याची कारणं सुद्धा सगळ्यात जास्त दिसतील. त्यामुळं काडीमध्ये मोकळी हवा कशी खेळती राहील या हिशोबाने आपल्याला स्क्वेअर फुटाला एक ते सव्वा काडी आपण जर ठेवली तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने करता येऊ शकेल. याचा अर्थ असा की आठ बाय पाच अंतर असेल तर आपल्याला त्या ठिकाणी चाळीस ते पन्नास काडी आपण झाडावरती ठेवली तर नक्की आपल्याला त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने करता येऊ शकेल. जर दीडपेक्षा जास्त स्क्वेअर फुटाला काडी असेल तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी गर्भधारणेला अडचण येऊ शकतात, सावली जास्त वाढू शकते, कमी सूर्यप्रकाशाचा कालावधी आपल्याला मिळेल. अशा ठिकाणी आपल्याला ह्या समस्या सगळ्यात जास्त दिसून येऊ शकतात. म्हणून आपल्याला गर्भधारणा आणि सूक्ष्म घडांचा विकास हा जर चांगला करायचा असेल तर आपल्याला ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला नवीन माहिती द्राक्ष बागेसंदर्भात, भाजीपाल्यासंदर्भात घ्यायची असल्यास आयडियल फाउंडेशन या यूट्यूब चॅनेलला आपण सबस्क्राईब करा आणि <clears throat> जास्तीत जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.